एक बार पूर्ण म्हणून बघ.
संसाराचा ध्यास धनी द्यावा sodun, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. संसाराचा ध्यास धनी द्यावा sodun, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनी या मन येई भरून, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. संसाराचा ध्यास धनी द्यावा sodun, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांग देवा पायी. चांग देवाचा अभिमान गेला पळूनी, चांग देवाचा अभिमान गेला पळूनी. आषाढीची वारी करू दोघ जोडीनं, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. संसाराचा ध्यास धनी द्यावा sodun, संसाराचा ध्यास धनी द्यावा sodun, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. अबीर बुका घेऊन वाहू चरणासी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवासी. धन्य होईल जीवन जाऊ शरण, धन्य होईल जीवन जाऊ शरण. आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. संसाराचा ध्यास धनी द्यावा sodun, संसाराचा ध्यास धनी द्यावा sodun, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संताची गर्दी झाली पंढरीला. द्वारका माई सांगते हात जोडून, द्वारका माई सांगते हात जोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं.
संसाराचा ध्यास धनी द्यावा sodun, संसाराचा ध्यास धनी द्यावा sodun, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं, आषाढीची वारी करू दोघ जोडीनं. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.